तर हाय मित्रांनो, आम्ही आलो होतो लिंबा कारखान्याला, तर खाली झालेलं मित्रांनो. तर आलो तो पंपावर बघा डिझेल टाकण्यासाठी. तर बघा हे पंप आहे छोटा. तर झालं डिझेल टाकायचं मित्रांनो, तर निघलो तुम्ही. तर बघा हे रस्ता अतिक रस्ता खराब आहे मित्रांनो, भरपूर रस्ता खराब आहे बघा. बघा छोटे मुलं आहेत, हात करतायत. हे बघा रस्ता लिंब्याचा, आलेलो आहे लिंब्यापाशी. पुढून बस आलते मित्रांनो, तर साईडला लावलो तुम्ही साईड देण्यासाठी. तर निघलो तुम्ही लिंबेमधून मित्रांनो. तर बघा आता आलतो तारगावांच्या बंधाऱ्यापाशी. हे बघा हे बंधारा आहे, इथे काय ते डिटेल्स लिहिलेली आहे बंधाऱ्याची. हे बघा हे बंधारा आहे मित्रांनो, बघून घ्या. थोडं पाणी कमी आहे पण बरंच आहे म्हणायचं त्या हिशोबाने पाणी. बघा बघा हे चांगलं बघा ट्रॅक्टर. बघा ज्ञानू वाकून बघते खाली काय बघते काय नाही. बघा मित्रांनो, आम्हाला पिल्लू सापडलं बघा कोंबडीचं. कोण विकणारे लोक जात असतील. बघा किती गोंडस पिल्लू आहे बघा ना. तर मित्रांनो आम्हाला समोर जसं समोर जातो तसं पिल्ले सापडत होते, 3 पिल्ले सापडले आम्हाला. तर आम्ही आलेलो पवनारमध्ये, म्हणलं चला यांना पाणी पाजावं. आलो तो जारच्या प्लेटपाशी, तर पाणी पाजत होतो मित्रांनो यांना. हे बघा यांनी पेलं, आता ते हिरवं पेत आहे बघा पाणी मित्रांनो, मस्त पाणी पितात मित्रांनो. तर बघा ट्रॅक्टरच्या स्टेअरिंगपाशी कसे बसलेले आहेत ते. तर मित्रांनो ते राहत नव्हते, तर आम्ही त्यांना बिसलेरी कापून बिसलेरीमध्ये सोडले मित्रांनो त्यांना. ज्ञानू पडणी काढते त्यांना, कारण की एकदम मस्त एक खोळीमध्ये ठेवून दिलं त्यांना. तर आम्ही निघालतो बघा मित्रांनो. हे बघा ज्ञानू काढते त्यांना, ज्ञानूला खूप मजा येते.